इतकं सहजासहजी मनोज जरांगे यांना सरकार मोठं होऊ देणार नाही. मनोज जरांगेंना इनपुट मिळालं, आंदोलनाचा फियास्को होणार. मनोज जरांगे फक्त आंदोलनात व्यस्त नाही, तर नजर सरकारच्या प्रत्येक हालचालीवर सुद्धा. सरकारमधील चार मंत्री फक्त वेळ आली की डाव टाकण्याच्या तयारीत, त्या डावात आंदोलन फिसकटले जाईल. नेमकं घडलंय का? किती ताकदीने आमदार आणि खासदार रॅलीत येणार हे आम्ही पाहणार आहोत. कोण समाजासाठी काय करतो तेही पाहणार आहोत. पण आपल्याच लोकांनी विश्वासघात करू नये. तुमच्या प्रसिद्धीसाठी आंदोलनाला डाग लावायला येऊ नका. रॅलीत कोण कोण नाराज घुसणार आहेत हे पाहणार आहोत. आम्हाला रॅलीतून बाहेर काढलं असा बनाव केला जाणार आहे. तुम्ही काही नवसाचे नाहीत, सर्व समान आहात, असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील यांचा लॉंग मार्च वीस जानेवारीपासून सुरू झाला. सव्वीस जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील हे मुंबईत धडकणार आहेत. आजच्या डेटला मनोज जरांगे पाटील हे अहमदनगरमध्ये आहेत. मनोज जरांगे यांनी आंदोलन करू नये म्हणून सरकारकडून युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू होते, परंतु त्यांच्या या प्रयत्नांना यश आलं नाही. आपण आपल्या मागण्यांवर ठाम असल्याचं सांगत जरांगे यांनी आंदोलन करण्याचा निर्धार व्यक्त केला. त्यामुळे सरकारची प्रचंड कोंडी झालेली आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडींमध्ये या आंदोलनाचा फियास्को करण्याच्या तयारीमध्ये सुद्धा सरकार आहे असा गंभीर आरोप जो आहे तो जरांगेंनी केला. माझी मराठ्यांना विनंती आहे, संकट काळात मला साथ द्या. मला सरकारने गोळ्या घातल्या तरी मी मागे हटणार नाही. यांच्या बैठका सुरू आहेत. आपल्याच विरोधात मराठ्यांचा वापर केला जाणार आहे. काही मराठा नेत्यांना पुढं केलं जाणार आहे. आपल्या विरोधात बोलायला सांगितलं जाणार आहे. हे पाच पन्नास लोक आहेत, पण तुम्ही संकटात माझ्या सोबत राहा. मी मागे हटणार नाही. आपल्या विरोधात आपल्याकडे लक्ष न देण्याचं षडयंत्र होऊ शकतं. आपले कोणते शब्द चुकले यावर लक्ष ठेवलं जाणार आहे. रॅलीत हिंसाचार घडवायचा, सरकारचेच लोक घुसवायचे आदी प्रकार घडण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सावध राहा असं आवाहन मनोज जरांगे पाटलांनी रॅलीमध्ये घुसण्या अगोदरच सगळ्या आपल्या जे लोक आहेत त्यांना केलेलं आहे. मला सत्यच माहिती मिळाली, सांगणारा कच्चा नाही, ताकदीचा माणूस आहे, पण मी विश्वास ठेवणार नाही. मीही खात्री करणार. आमच्या रॅलीत आमचाही फौजफाटा राहणार आहे. आमचेही पोरं सर्व बाजूने लक्ष ठेवून राहतील. सीआयडी सीबीआय सारखे आमचे पोरं डोळ्यात तेल लावून रॅलीवर लक्ष ठेवतील. उद्रेक करणारा सरकारचा आहे की कुणाचा आहे हे शोधणार आहोत. ज्यांच्या समाजाच्या जीवावर दुकानदाऱ्या बंद पडल्यात, त्यांचं करिअर संपलं असे लोक रॅलीत येणार आहेत. हे लोक आम्हाला पत्रकार परिषदेतून हाकलले असा आव आणतील. नंतर तेच लोक वेगळ्या सभा घेतील. त्यांची प्रात्यक्षिकं पंधरा दिवसांपूर्वीच करून घेतली आहेत असा दावा सुद्धा जरांगेंनी केला. दरम्यान रॅलीत जायचं, रॅलीतून हाकलून दिल्याची बोंब करायची, पत्रकार परिषद घ्यायची, सभा घ्यायची अशी डावं दाखली जाणार आहेत. आंदोलनाला बदनाम करण्याचा हा डाव राहणार आहे. सरकारमधील काही मंत्र्यांना हाताशी धरून हे करणार आहे. त्यामुळे मी मराठ्यांना सांगतो, फक्त सावध राहा, घाबरण्याचं कारण नाही.
दरम्यान आता मनोज जरांगे पाटलांची ही लढाई सुरू झालेली आहे. मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय, मी मरायला भीत नाही, गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही, पण आरक्षण घेतल्याशिवाय मागे येणार नाही. मनोज जरांगे पाटलांचे जे आंदोलन आहे ते आता अहमदनगरपर्यंत येऊन पोहोचलंय. आतापर्यंत तरी सरकारचा कुठलाही माणूस जो आहे तो मध्ये शिरलेला नाही. एकटे बच्चू कडू आहेत, पण बच्चू कडूंनी आधीच स्टेटमेंट दिलेलं होतं की या आंदोलनामध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून आंदोलनात सहभागी होणार आहे. परंतु अजून तरी कोणता मंत्री किंवा कुठलाही मराठा समाजाचा आमदार हा ना मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी पुढे आलाय आणि ना त्यांना विरोध करण्यासाठी. आता पाहणं हे गरजेचं आहे. मराठा आमदारांसाठी हा गोल्डन चान्स आहे. जर ते जरांगेंसोबत खरोखरपणे मनाच्या सदबुद्धीने जर सोबत उभे राहणार असाल तर मात्र दोन हजार चोवीसला लाखो करोडो रुपये खर्च करून मराठ्यांचे पाय धरण्याची वेळ येणार नाही. आजच जर जरांगेंसमोर किंवा जरांगेंचे पाय धरले तर उद्या भविष्यामध्ये येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांसाठी तरी मराठा आमदार आणि मराठा खासदारांची पॉलिटिकल करिअर सेफ्टी रेटिंग वाढलेली असेल, नाहीतर ही सेफ्टी रेटिंग आधीच खाली आलेली आहे. मराठा समाज त्यांना स्टार देतो की नाही देत, एका स्टारवर जातात की पाच स्टारवर जातात, हे फक्त आणि फक्त जरांगेंच्या आजच्या आंदोलनावरच डिपेंड आहे. त्यामुळे वेळ अजूनही गेलेली नाहीये. मराठा समाजाच्या आमदार आणि खासदारांनी समाजासाठी समाजाच्या बाजूने उभं राहणं गरजेचं आहे. जरांगेंसमोर आम्ही का झुकावं हा भाग जो आहे तो भाग बाजूला ठेवा आणि समाजासाठी पुढे या. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी सध्याच्या घडीला मराठा समाजाबाबत तुमच्या आमदारांची भूमिका काय, कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.